या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार चारशे पन्नास रुपयांमध्ये. बघा सविस्तर यादी. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतींमुळे देशभरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. काही राज्यांमध्ये गॅस सिलेंडरची किंमत एक हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. अशा परिस्थितीत मध्य प्रदेश सरकारने गरीब महिलांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. योजनेची ओळख मध्य प्रदेश सरकारने मुख्यमंत्री गॅस सिलेंडर सबसिडी योजना ही नवी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशातील महिलांना केवळ चारशे पन्नास रुपयात गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जाईल. प्रत्येक महिलेला वर्षभरात बारा गॅस सिलेंडर मिळतील. या योजनेचा मुख्य उद्देश गरीब महिलांना गॅसच्या वाढत्या किमतींपासून दिलासा देणे हा आहे. गरीब महिलांकडे अपुरे पैसे असल्याने गॅसच्या वाढत्या किमतीमुळे त्यांना चुलीवर रोटी शिजवण्यासारखी अवस्था होती. चुलीच्या धुरामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम झाला होता. या योजनेमुळे आता गरीब महिलांना स्वस्त दरात गॅस सिलेंडर उपलब्ध होईल. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे? अर्जदार मध्य प्रदेशची कायमची रहिवासी असली पाहिजे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थी महिलांनाही या योजनेचा लाभ मिळेल. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डाशी जोडले असले पाहिजे. अर्जदाराच्या नावावर गॅस कनेक्शन असले पाहिजे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, गॅस कनेक्शनचे तपशील, मोबाईल क्रमांक आणि बँक खाते तपशील. अर्ज करण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम आवश्यक कागदपत्रे गोळा करा. लाडली बहन योजनेसाठी अर्ज स्वीकारण्यात येणाऱ्या केंद्रावर जा. तेथील अधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री गॅस सिलेंडर सबसिडी योजनेचा अर्ज मागवा. अर्ज काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. मध्य प्रदेश सरकारच्या या पावलाने राज्यातील महिला शक्तीला बळकटी मिळणार आहे. गरीब महिलांसाठी ही योजना एक आशेची किरण ठरली आहे. मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी राज्यातील गरीब महिलांच्या सुखासाठी ही योजना सुरू केली असून ती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. या राज्य सरकारप्रमाणे जर इतर राज्य सरकारनेही ही योजना चालू केली तर याचा खूप फायदा सर्वांना होईल. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.